नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दैनिक राष्ट्र सह्याद्री. 22 सप्टेंबरला नोकरी महोत्सव. गंगापूर येथील श्री मुक्तानंद महाविद्यालयात 22 सप्टेंबरला नोकरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती नोकरी महोत्सवाचे आयोजक आमदार सतीश चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. नोकरी महोत्सवात मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर येथील 50हून अधिक नामांकित कंपन्या सहभागी होणार आहेत. यासाठी 10वी, 12वी, ITI, polytechnics, diploma, engineering, पदवीधर, पदव्युत्तर अशी शैक्षणिक पात्रता पाहिजे. आज असंख्य तरुण तरुणी शैक्षणिक पात्रता व गुणवत्ता असूनही नोकरीच्या शोधात आहेत, मात्र त्यांना पुरेशी संधी मिळत नाही. त्यामुळे या नोकरी महोत्सवाच्या माध्यमातून जास्तीत जास्त युवकांना नोकरीची संधी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत, असे आमदार चव्हाण यांनी सांगितले. नोकरी महोत्सवात सहभागी होण्यासाठी नाव नोंदणी करणे आवश्यक असून ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशा दोन प्रकारे नाव नोंदणी करण्याची सुविधा करून देण्यात आली आहे. गंगापूर, तुर्काबाद, रांजणगाव, शेपू, लासूर स्टेशन, वाळूज, वाळूज खुलताबाद बाजार, सांगवी, सवंगी आदी ठिकाणी असलेल्या आमदार चव्हाण व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या संपर्क कार्यालयात प्रत्यक्ष नावनोंदणी करता येणार आहे. जास्तीत जास्त युवकांनी या नोकरी महोत्सवाचा लाभ घ्यावा, असे आवाहन आमदार चव्हाण यांनी केले आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला नक्की पाठवा. जय हिंद.